Good day. तर दुपारची सर्व कामे आवरून जवळपास संध्याकाळचे 4 वाजले आणि आता मी ना थोडं स्वतःची देखील काळजी करते, कारण स्किन थंडीमुळे पूर्णपणे ड्राय झालेली आहे. तर मग आता मी थोडंसं पिलग्रीमचं मॉइश्चरायझर घेऊन ते छान पूर्ण चेहऱ्याला लावून घेते, जेणेकरून या चेहरा चांगल्या प्रकारे हायड्रेट राहतो आणि या थंडीच्या दिवसामध्ये जो आपला चेहरा उललेला दिसतो तो उलत नाही. आणि हात देखील आहे ना या थंडीच्या दिवसांमध्ये खूप उललेले, कारण स्किन पूर्णपणे ड्राय पडते आणि नंतर त्यांची आग वगैरे होते. त्याच्यामुळे मी असं छान मॉइश्चरायझर खूप सारं रोजच लावून घेत असते आणि त्यामुळे ना चेहरा एकदम हायड्रेट होतो आणि तो उलल्यासारखा बघा फ्रेंड्स, उलल्यासारखा बिलकुल दिसत नाही. आणि यावर आहे ना आपण मेकअप देखील करू शकतो. आधी जी मॉइश्चरायझर कोणत्याही कंपनीचं न लावता हे तर अतिशय बेस्ट आहे असंच मी सजेस्ट करते. हे कोणतंही पेड प्रमोशन नाही आहे, पण जे चांगलं वाटतं ते नक्कीच मी माझ्या मैत्रिणीसोबत शेअर करत असते. त्यानंतर मी छान असा एक लिप ग्लो लावून घेतला आणि आता स्वतःची थोडीशी आवराआवर झाल्यानंतर मला करायचं होतं घराचं काम. तर मग आधी सुरुवात मी बेसिंगपासून केली, कारण हे बेसिंग आहे ना रोजच वापरामध्ये असल्यामुळे ना ते खूप खराब होत असतं. त्याच्यामुळे मी त्याच्यावर लिक्विड टाकलेलं आणि छान असं ब्रशने त्याला पूर्णपणे घासून घेतलं. म्हटलं आजच्या कामाची सुरुवात ही आपण घरातल्या ना अशा क्लिनिंगपासूनच करूया. त्याच्यामुळे मी ना दर 2 दिवसांनी हे अशा प्रकारे क्लिनिंग करत असते. तर हे टाकून घेतलं की थोड्या वेळ ठेवल्यानंतर ते अतिशय सुंदर निघतं. मी 5 मिनटं याला रेस्ट होऊ दिला, तोपर्यंत टॉयलेटमध्ये देखील लिक्विड टाकून त्याला ब्रशने चांगल्या प्रकारे पूर्ण फरचीवर ना पसरवून घेतलेलं फ्रेंड्स. आणि 5 मिनटानंतर बघा कसं छान चकचक झालं. त्यानंतर घरातली सगळी काम आवरायची मी ठरवली आणि नेहमीप्रमाणे घरातील देखील कपड्यांच्या घड्या ह्या घालायच्याच होत्या, कारण आता या रोजचाच विषय आहे. आणि हाऊसवाईफ म्हटलं किंवा बायका म्हटले की आपल्याला पहिली सुरुवात ही याच कामापासून करावी लागते, ते म्हणजे घरातील कपडे. अशा प्रकारे मी सर्व घरातले कपडे एकदम छान प्रकारे ना घड्या वगैरे घालून ठेवल्या. इथे दर 2 दिवसांनी ना हे कितीही आवरलं तरी हा असा पसारा होतच असतो आणि ह्या पसाऱ्याकडे दुर्लक्ष करून तर चालत नाही, त्याच्यामुळे तो तर आवरावाच लागतो. अशा प्रकारे ना बघा मी एकदम छान कपड्यांच्या घड्या घालून घेतलेल्या. आता पुढे बरीच कामे होती. सासूबाईंनी देखील सांगितलेलं की आज आपल्याला स्वयंपाकात काय बनवायचं आणि मिस्टरांची देखील येण्याची वेळ झालेली होती. पण म्हटलं आधी ही कामे आपण पटकन आवरून घेऊया, कारण याच्याकडे दुर्लक्ष झालं की ही कामे मग वाढतच जातात. कृष्णा तसा झोपलेला होता म्हणून त्यामुळे मी थोडीशी निश्चिंतच होते, कारण तो उठला की परत त्याच्या मागे मला चहा पाणी वगैरेसाठी लागावं लागतं. अशा प्रकारे मी छान आहे ना फ्रेंड्स कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि त्यानंतर आहे ना घरामध्ये पूर्णपणे असा छान झाडू मारून घेतला. बाहेर देखील पूर्ण झाडू मारायचा होता, कारण आहे ना बाजूलाच आहे ना कन्स्ट्रक्शनचं काम चालू असल्याने ना फ्रेंड्स खूप सारी धुळी घरामध्ये रोज येत असते. आणि मग अशा वेळेस आता करायचं काय, तर तोच आपल्याकडे एक पर्याय असतो की आपण रोज त्याला व्यवस्थित प्रकारे सर्व वस्तू पुसून छान असा झाडू मारून घेऊ. आणि अशा प्रकारे ना फ्रेंड्स मी पूर्ण झाडू मारून घेतलेला आणि बाहेरचं देखील आवरायचं होतं, झाडांना पाणी वगैरे घालायचं होतं. आणि मग म्हटलं आधी घरातलं आवरलं की आपण आता बाहेरचं करूया. सायंकाळच्या स्वयंपाकाचा विषय तर डोक्यात होताच की आता सायंकाळच्या स्वयंपाकासाठी काय करायचं. जर मी सकाळी मेथीची भाजी वगैरे करून ठेवलेली, पण आत्ता देखील सायंकाळसाठी आपल्याला स्वयंपाक करायचाच होता. तर आपले गृहिणी म्हटलं की त्यांच्या डोक्यामध्ये काउंटडाऊन सुरूच असतं काही करताना की आपल्याला स्वयंपाकात काय करायचं. असं करत असताना मिस्टरांची देखील घरामध्ये आलेले होते आणि सायंकाळची वेळ झालेली होती. कपड्यांचा स्टँडवरती लावला आणि पूर्ण प्रकारे असा छान झाडू मारून वगैरे घेतला. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मला पायऱ्यांवर देखील झाडू मारायचा आहे, कारण तिथे रोजच येऊ जाऊ असल्याने ना तिथे बरीच अशी धूळ साचत असते आणि येताना जाताना त्या धुळीत अधिकच भर पडत असते. आणि नंतर आहे ना तिथे पडलेल्या बऱ्याच वस्तू मी अशा उचलून ठेवल्या, कारण तिथे ना कृष्ण खेळत असतो आणि त्यांचा पसारा तो करत असतो. सायंकाळची वेळ झाल्याने थंडी देखील वाजायला सुरुवात झाली होती, पण आपल्याला स्वेटर वगैरे घालून कामं करणं तर ही अशक्य गोष्ट होते, कारण पाण्यामध्ये कामं म्हटले की सर्वांना माहितीच आहे की हात सगळे ओले होतात आणि ते वाळवण्यात आणि धुण्यातच परत काम वाढवा होतो. त्याच्यामुळे आपल्याला आतूनच ती शक्ती आलेली असते आणि आपण तर स्वेटर घालायचं अवॉइड करत असतो. अशा प्रकारे मी छान बघा फ्रेंड्स पायऱ्यांवरती झाडू मारून घेतलेला. त्यानंतर मी खाली आली, कारण स्वयंपाकाची वेळ झालेली होती. पण त्याआधी एक महत्त्वाचं रोजचं काम असतं ते म्हणजे दिवाबत्ती करायचं. मग आता देवापुढे छान असा दिवा लावला, अगरबत्ती लावली आणि सर्वांसाठी सुख समाधान आणि समृद्धी मागितली. त्याचबरोबर माझ्या व्ह्युअर्सला देखील देवाने शांतता, सुख, समाधान द्यावे असा आशीर्वाद मागितला. आणि त्यानंतर केला थोडासा असा फ्रेश चहा, ज्याच्याने मला फ्रेश वाटेल आणि मी पुढील कामे अधिक जोमाने करू शकते फ्रेंड्स. मग अशा प्रकारे मी चहा करून घेतलेला आणि नंतर टोस्ट घेतलेला आणि चहा आणि टोस्ट खाऊन मी थोडाफार पोटाला आधार करून घेतला, जेणेकरून मला लगेच भूक लागणार नाही, कारण मला सर्वांची जेवणं झाल्यानंतरच कृष्णाचं जेवण वगैरे करूनच जेवण करता येतं. त्याच्यामुळे मला लवकर भूक लागली तर चिडचिड न हो म्हणून मी थोडासा टोस्ट आणि चहा पिलेला. वरती अर्धा असलेला टोस्ट हा उगाचच मला सापडलेला म्हणून.